श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र. नमस्कार, धुळे जिल्हा वार्तापत्रात आपलं स्वागत. धुळे जिल्ह्यातील 483 नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मिळाली नुकसान भरपाई. धुळ्यात महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत चाचा नेहरू बाल महोत्सवाचा समारोप आणि धुळे जिल्ह्यात पत्रकार दिन उत्साहात साजरा. श्रोते हो, या होत्या गेल्या महिन्याभरातल्या धुळे जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे धुळे जिल्ह्याचे प्रतिनिधी नितीन जाधव.
नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या अंतर्गत 5,30,045 शेतकऱ्यांना 535,65,74,893 रुपयांची मदत वितरित करण्यात आली आहे. या मदतीमध्ये नाशिक विभागात धुळे जिल्ह्यातील 483 शेतकऱ्यांना 46,83,551 रुपये, तर नंदुरबार जिल्ह्यातील 17 शेतकऱ्यांना 2,78,465 रुपये मदतीचा समावेश आहे. मदतीची ही रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. विभागाने शेतकऱ्यांचे eKYC त्वरित पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम राबवली, ज्यामुळे प्रलंबित प्रकरणांची पडताळणी जलद गतीने पूर्ण करण्यात आली. या धोरणात्मक उपक्रमामुळे बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत वितरित करणे शक्य झाले आहे. लहान मुलांमधील गुन्हेगारी प्रवृत्ती रोखण्यासाठी त्यांच्यावर बालपणापासून चांगले संस्कार होणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन धुळे जिल्हा विधी सेवा न्यायाधीश संदीप स्वामी यांनी धुळ्यात केले. महिला व बाल विकास विभागाअंतर्गत चाचा नेहरू बाल महोत्सवाचा समारोप प्रसंगी ते बोलत होते. धुळे जिल्हा क्रीडा संकुल येथे हा महोत्सव घेण्यात आला. या कार्यक्रमास महिला बाल विकास विभागाचे नाशिक विभागीय उप आयुक्त चंद्रशेखर पगारे, जिल्हा परिषदेचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय फडोळ, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोंडसे, बाल कल्याण समितीच्या अध्यक्षा डॉक्टर उषा साळुंके, बाल कल्याण समितीच्या सदस्य ॲडव्होकेट अनिता भांबोरे, सुरेखा पवार, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी गिरीश जाधव, परिवीक्षिका अधिकारी दिनेश लांडगे, बाल संगोपन संस्था चालक सुनील वाघ, शरद पाटील, सहाय्यक लेखाधिकारी मनीषा पिंगळे आदी उपस्थित होते. मुलांना लहानपणापासूनच मुलींचा, स्त्रियांचा सन्मान करणे शिकवणे गरजेचे आहे, जेणेकरून समाजातील अत्याचार कमी होण्यास मदत होईल. लहान मुलींनीही गुड टच, बॅड टच तसेच त्यांच्यावर कोणी अत्याचार करीत असल्यास याबाबत त्वरित माहिती शिक्षकांना द्यावी. शिक्षकांनीही न घाबरता पोलीस किंवा महिला बाल विकास कार्यालयास माहिती द्यावी किंवा टोल फ्री क्रमांक 1098 वर कॉल करावा. वसतिगृहात राहणाऱ्या मुला मुलींवर अत्याचार होणार नाही याची काळजी शिक्षक तसेच अधीक्षकांनी घ्यावी, असे आवाहन न्यायाधीश संदीप स्वामी यांनी या प्रसंगी केले. बाल महोत्सवात विजयी झालेल्या विद्यार्थ्यांनी विभागीय स्तरावरील बालमहोत्सवात सहभागी होण्याचे, त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये बालविवाह होणार नाही याची दक्षता घ्यावी. कुठेही बालविवाह होत असेल तर त्याची माहिती 1098 टोल फ्री क्रमांकावर द्यावी, असे आवाहन विभागीय उपायुक्त पगारे यांनी या प्रसंगी केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी गिरीश जाधव यांनी केले. सूत्रसंचालन शीतल जावरे यांनी तर आभार प्रदर्शन मनीषा पिंपळे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने निरीक्षण गृह, बालगृहातील विद्यार्थी तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मराठी पत्रकार दिन 6 जानेवारीला उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त धुळे जिल्हा परिषदेत पत्रकार संवाद कार्यक्रम घेण्यात आला. यात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी माध्यम प्रतिनिधींना पुस्तक आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान केला. जिल्हा विकासाच्या दृष्टीने विविध मुद्द्यांवर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मुलींच्या सक्षमीकरणासाठी शासनाच्या महिला व बाल विकास विभागाच्या निर्णयानुसार धुळे जिल्ह्यात 1 एप्रिल 2023 पासून लेक लाडकी योजना राबवण्यास येत आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना लखपती करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. शासनाच्या लेक लाडकी योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यातील 1395 मुलींना 5000 रुपयांचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला आहे. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळ्याहून मी नितीन जाधव.
श्रोते हो, याबरोबरच धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.